घ्यायचे आहेत. पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशा छान छान आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती इथे पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, इथे आता खूपच छान असा इथे एपिसोड झालेला आहे आणि तो म्हणजेच की आता इथे जी काही आपली ही आहे म्हणजेच की जी काही इथे आता एजे आणि त्याचबरोबर जी काही लीला आहे हे दोघेसुद्धा लोकल ट्रेनमध्ये प्रवास करत असतात आणि लोकल ट्रेनमध्ये इथे प्रवास करत असताना आता एक गोष्ट इथे झालेली असते आणि ती म्हणजेच की जेव्हा हे इथे लोकल ट्रेनचा प्रवास करत असतात आणि लोकल ट्रेनमध्ये चढल्याच्या नंतर तिथे सर्व काही इथे बायका असतात. आता सर्व काही इथे बायका असल्या कारणाने इथे त्यांना काय करावं काय नाही ही गोष्ट इथे समजत नसते आणि त्याचबरोबर इथे आता ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो, ए श्रुती, इथे जो काही आपला हा आहे एजे आहे, एजे तिथे उभा असतो आणि सर्व काही सर्व श्रुती सर्वजण इथे विचारत असतात की आता इथे ह्या सर्व पप्पाच मोबाईल ह्या सर्व काही गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या असतात. ज्या काही लोकलमधल्या ज्या काही इथे महिला वर्ग आहे तो इथे त्यांना विचारत असतो की तुम्ही ह्या डब्यामध्ये काय करत आहात आणि त्याचबरोबर इथे आता हा डब्बा लेडीज आहे आणि तेव्हा एजे सांगत असतो की ह्या डब्यामध्येच मला माझ्या बायकोसाठी एक खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे आणि मला खूप मोठं सरप्राईज द्यायचं असल्या कारणाने इथे मी ह्या डब्यामध्ये आलेलो आहे आणि मला असं वाटतंय की तुम्हीसुद्धा इथे मला थोडीशी मदत वगैरे इथे करावी असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलायचा नंतर मात्र आता ह्या सर्व गोष्टी या पद्धतीने झालेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो, जेव्हा इथे हे सर्वजण इथे लोकलच्या डब्यामध्ये चढलेले असतात आणि लोकलच्या डब्यामध्ये चढल्याच्या नंतर आता जो काही आपला हा आहे म्हणजेच की एजे आहे, एजे त्याच एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि त्याचबरोबर इथे एजेच्या मनामध्ये फक्त आणि फक्त इथे लीलाला सरप्राईज देणं हीच एक गोष्ट महत्त्वाची असते आणि जेव्हा एजेला लीलाला सरप्राईज द्यायचं असतं तेव्हा लीला जी आहे ती इथे खूपच जास्त इथे खुश झालेली असते आणि खुश झाल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही लीला आहे, लीला एका गोष्टीचा इथे सातत्याने विचार करत असते की खरंच एजे जे आहे ते इथे माझ्याकरिता एवढं सर्व काही करू शकतात का. आणि त्याचबरोबर इथे ज्या काही त्या लोकल ट्रेनमध्ये बायका असतात त्या इथे विचारत असतात की तुमची बायको नेमकी कोणती आहे म्हणून आणि तेव्हा इथे लीला लगेचच इथे बोलत असते, मी आहे त्यांची बायको असं म्हणूनच आता लीला एजेच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. तेव्हा आता इथे मात्र सगळ्या ज्या बायका आहेत त्या इथे एकाच गोष्टीचा इथे विचार करत असतात, खरंच असा नवरा मिळायला खरंच खूप मोठं भाग्य लागतं. आणि त्याचबरोबर इथे आता जी काही लीला आहे, लीला त्याच गोष्टीचा इथे विचार करत असते की हे सर्व ह्या पद्धतीने झालेलं आहे. आणि त्याचबरोबर आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो, आणि ती म्हणजे की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी होणार असते. आता जो काही आपला चालला दुसरा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो की पुढे जो काही एज आहे त्याने हे सरप्राईज इथे दिलेलं असतं आणि त्याचबरोबर हे सरप्राईज दिल्याच्यानंतर सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने ते होताना सुद्धा आता इथे दिसत आहेत. या सर्व गोष्टी अशा पद्धतीने झाल्याच्यानंतर आता जी लीला आहे, लीला मात्र इथे खूपच जास्त खुश असते. आता जो काही एज आहे, एजे एका गोष्टीचा इथे विचार करत असतो आणि ते म्हणजेच की आता प्रेक्षकांनो इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच की हे जे आहे एजे इथे आता सर्वजण घरी जातात आणि घरी गेल्याच्यानंतर सर्वजण एकाच गोष्टीचा इथे विचार करत असतात की ही जी काही लीला आहे, लीला एजेला घेऊन कुठे गेलेली होती आणि त्याचबरोबर हे सर्व काही हे ह्या पद्धतीने कसं झालेलं असेल वगैरे वगैरे ह्याच गोष्टीचा ते सर्वजणसुद्धा इथे आता विचार करत असतात. ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने इथे झाल्याच्यानंतर मात्र प्रेक्षकांनो आता जो काही एजे आहे, एजे इथे पाहत असतो की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता आपण हे सर्व काही असं इथे नाही होऊ द्यायला पाहिजे वगैरे वगैरे असंच इथे तो बोलत असतो. आता त्यानं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही सरस्वती आहे, सरस्वती एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि ती गोष्ट म्हणजे की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता आपण आता मात्र प्रेक्षकांनो जी काही सरस्वती आहे, सरस्वती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या ह्या पद्धतीने इथे नाही झाल्या पाहिजे वगैरे वगैरे हेच इथे तिच्या मनामध्ये सुरू असतं. आता ह्या सर्व गोष्टी तिच्या ह्या मनामध्ये सुरू असताना आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे जो काही एजे आहे, एजे मात्र आता या पद्धतीने कसं हे सर्व काही एजे मॅनेज करेल वगैरे वगैरे ह्याच इथे गोष्टी तिच्यासाठी खूपच जास्त महत्त्वाच्यासुद्धा प्रेक्षकांनो असतात. तर आता मात्र इथे जो काही एजे आहे, एजेने तिकीट वगैरे काढलेले असतात आणि जो काही त्याचा सेक्रेटरी आहे तो सुद्धा इथे घरी आलेला असतो. आजीचं त्याचं इथे बोलणं सुरू असतं आणि तेव्हा लीला तिथे येते. लीला तिथे आल्याच्यानंतर ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की हे सर्व काही काय आहे आणि त्याचबरोबर तुम्ही माझ्यापासून नक्कीच काहीतरी लपवत आहात, तुम्ही माझ्यापासून काय लपवत आहात ही गोष्ट मात्र मला इथे समजत नाही. आणि तेव्हा आता इथे आजी आणि त्याचबरोबर सेक्रेटरी बोलत असतात, असं महत्त्वाचं असं काहीच नाही, आम्ही आमच्या ह्या सर्व गोष्टी इथे बोलत होतो, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं सुद्धा इथे काही नाही वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे ते बोलत असतात. त्यांनी ह्या सर्व गोष्टी इथे बोलायच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते. आता जो काही एजे आहे, एजेला पण लीला विचारत असते, एजे सर्वजणच माझ्यापासून काहीतरी इथे गोष्टी लपवून ठेवत आहेत, पण तुम्ही तरी सांगा की माझ्यापासून तुम्ही कुठल्या आणि काय गोष्टी इथे लपवून ठेवत आहात वगैरे वगैरे. आणि तेव्हा इथे एजे बोलत असतो, नाही लीला, तुला काहीतरी गैरसमज होतोय, आम्ही तुझ्यापासून काहीही आणि कुठल्याही गोष्टी इथे लपवून ठेवत वगैरे नाही, असं सुद्धा आता इथे जे काही एजे आहे ते इथे बोलत असतात. पण मात्र प्रेक्षकांनो, जी काही लीला आहे, लीलासाठी खूप मोठं सरप्राईज असतं आणि ते एजेनी आत्तापर्यंत कोणालाही सांगितलेलं नसतं. तर आता इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करू शकता. प्रेक्षकांनो, इथे आता पुढील भागामध्ये आपल्याला असं इथे पाहायला मिळत आहे की जी काही लीला आहे, लीला एका गोष्टीचा इथे विचार करत असते आणि ते म्हणजेच की जर काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जे मला काय सरप्राईज देणार आहेत आणि ते सरप्राईज पाहण्यासाठी ती खुश असते. इकडे मात्र जो काही ईश्वर आणि त्याचबरोबर जी काही सरस्वती आहे ह्यांना खूप टेन्शन आलेलं असतं की आत्तापर्यंत एजेने खूप काही प्लॅन इथे केलेले आहेत आणि खूप काही प्लॅन इथे केल्याच्यानंतर मात्र एक गोष्ट इथे होत असते आणि त्याचबरोबर ती गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की काही जरी झालं तरीसुद्धा आपण ह्या सर्व काही गोष्टींचा इथे विचार नाही करू शकत. आणि जो काही एजे आहे, एजेने तर आपल्याला इथे काहीच न सांगता हा सर्व काही प्लॅन इथे केलेला आहे आणि काहीच न सांगता हा इथे खूप मोठा प्लॅन केलेला असल्याकारणाने आता इथे ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने होऊ शकतात. तर आता प्रेक्षकांनो, जेव्हा ईश्वरला हे सर्व काही टाळता येत नाही तेव्हा त्याची मात्र खूप जास्त चिडचिडसुद्धा इथे होत असते. तर आता प्रेक्षकांनो, आपला जो काही एजे आणि त्याचबरोबर जी काही लीला आहे, लीला हे दोघेसुद्धा इथे काश्मीर ट्रिपला जाणार असतात आणि काश्मीर ट्रिपला गेल्याच्यानंतर खूपच जास्त ते एन्जॉयसुद्धा इथे करताना आपल्याला इथे प्रेक्षकांनो दिसणार आहे. तर अशाच नवनवीन छान छान डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत रहा navari mile hitralala या मालिकेचे असे छान छान रिव्ह्यू. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.